मी देवेंद्र फडणवीस यांचे असणारा जाहीर आभार माने जाहीर आभार मानेन की त्यांनी असणारा म्हटलंय की नक्षलवादी हे संविधान मानत नाही म्हणून त्यांनी ते आम्ही त्यांना नक्षलवादी म्हणतोय पुन्हा त्यांचे जाहीर आभार मानतो की त्यांनी आम्हाला असणारा खाद्य दिलं असं मी त्या ठिकाणी मानतोय एकोणीसशे सत्तेचाळीस साली आर एस ती लेखी ठराव कुठंच नाही आहे त्यांची ठ त्यांची लिहिण्याची पद्धत नाही आहे कारण का त्या ते सगळेजण अशिक्षित आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय पण त्या काळचे त्यांचे जे वर्तमानपत्र होते जन्य असतील आणि इतर जे असतील त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे भारतीय संविधान मानत नाही तेव्हा आता त्याच वर्तमानपत्राला आधार घेत आम्ही असं देवेंद्र फडणवीस यांना विचारतो भी की त्या त्यांना तुम्ही नक्षलवादी म्हणत असाल तर तुम्ही नक्षलवादी आहात की नाही याचा खुलासा करा लॉजिक शुड बी सेम बरोबर नियम सुद्धा सारखे असले पाहिजे ते संविधान मानत नाहीत मी हंड्रेड पर्सेंट मानतोय की नक्षलवादी म्हणजे मावोईस्टवादी जे आहेत मावो ते संविधान मानत नाही हे हंड्रेड पर्सेंट मी मानतोय पण तुमची संघटना सुद्धा तीच म्हणते की आम्ही हे संविधान मानत नाही मग तुम्हाला असताना आम्ही नक्षलवाद अर्बन नक्षलवाद म्हणा किंवा नक्षल का म्हणून आणि तुम्ही स्वतःवरती केस दाखल करून घेणार आहात का आता गव्हर्नरची सही झाली की पण ते तर नेहमी हेच म्हणत आलेत ना की आम्ही आमचा पक्ष म्हणजे ते स्वयंसेवक आहेत पण त्यापेक्षा